नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतले महत्त्वाचे निर्णय. आज वीस जानेवारी वार सोमवार दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या छत्तीस जिल्ह्यांच्या बातम्या. बोगस डी ए पी पासून सावधान रहा, शेतकऱ्यांना सरकारचा इशारा. टोळ्या झाल्या आहेत सक्रिय, राज्यात दोन ठिकाणी धाडी. सेंद्रिय शेतीमालासाठी केंद्राकडून नवी प्रणाली, प्रमाणीकरण विपणनाला मिळणार प्रोत्साहन. शेतकऱ्यांसाठी सरकारचा ऐतिहासिक मोठा निर्णय. देशात आतापर्यंत चौदा लाख टन सोयाबीन खरेदी, उद्दिष्टांच्या एक्केचाळीस टक्केच खरेदी. महाराष्ट्र राजस्थानात खरेदी मात्र राहणार पुढील आठ दिवस सुरू. बांगलादेशने हटविले खाद्यतेलावरील आयात शुल्क, भारतात आयात वाढण्याची शक्यता, तेलाचे भाव वाढणार. शेती व्यवसाय अच्छे दिनाच्या प्रतीक्षेत, अत्यल्प भावामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण. सरकार देत नाही भाव म्हणून शेतकरी चिंताग्रस्त. रत्नागिरी हापूसची पहिली पेटी दाखल. पावस चांदेरा येथून वाशी मार्केट अहमदाबाद येथे पोहोचला पहिला रत्नागिरी हापूस आंबा. अपात्र बहिणींकडूनही पैसे परत येणार नाही. लाडकी बहीण मुद्द्यावर मंत्री आदिती तटकरे यांची स्पष्ट माहिती. त्यामुळे राज्यातील महिलांना मिळाला दिलासा. एकवीस जानेवारीला शेतकरी करणार पुन्हा दिल्ली कूच. शेतकरी नेते सरवरण सिंग पंढेर यांनी केली घोषणा. ज्येष्ठ शेतकरी नेते पोहरे यांचे उपोषण सुरू. गार वाऱ्यांची दिशा बदलल्याने थंडी घटली. उत्तरी वाऱ्यांची दिशा आणि बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा परिणाम, राज्यात तापमान वाढणार, मात्र थंडी गायब. पुढच्या महिन्यात जोरदार गारपीट. पंचवीसला मराठा समाजाचा जनाक्रोश मोर्चा. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणाचा करणार तीव्र निषेध. धनंजय मुंडेंसह पंकजा मुंडेंच्या राजीनाम्याची थेट मराठ्यांकडून मागणी. साठ लाखांवर कुटुंबांना मिळणार जमीन मालकीचे पुरावे, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. पंतप्रधान स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वितरण झाले सुरू.
पालकमंत्री जाहीर, पहिल्यांदा सहपालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली, बीड आणि पुणे अजित पवारांकडे, उपमुख्यमंत्री शिंदेकडे मुंबई शहर ठाणे असा झाला तिढा सुटला. चाकरमान्यांना होळी करता रेल्वेचे तिकीट मिळेना. कोकणात जाणाऱ्या सर्व नियमित गाड्या सिग्रे रिग्रेट. ट्रॅव्हल्सचे दर भिडले गगनाला, कोकणवासीय झाले संतप्त. शिवभोजन थाळीसाठी पाचशे कोटी, दररोज दोन लाख लोकांना लाभ. उद्धव ठाकरे यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेची वाढती महाराष्ट्रात लोकप्रियता. ठाकरेंचा हा नवीन थाळीसाठीचा कार्यक्रम जोरात. अंधेरीत तेवीस जानेवारीला शिवसेनेचा विराट मेळावा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी शिवसेनेचा महाकुंभ. एकवीस तारखेनंतर तेवीस तारखेला घुमणार उद्धव ठाकरेंची मुंबईत भगवी तोफ, शिवसैनिकांचा जनसागर. A P K file download होताच खाते होते रिकामे. तीन महिन्यात चौतीस जण बळी पडले. बेसावध क्लिकने होईल मनस्ताप, तेव्हा कुणीही अशा फाईल्स ओपन करू नका, सरकारचे आश्वासन. जिल्ह्यात पासष्ट कोटींचा पीक विमा घोटाळा, सतरा गावात भरला बोगस विमा, महसूल क्षेत्रच नसल्याने उघड, दोषीवर गुन्हा दाखल करा, शिवसेना खासदार संजय जाधव यांची मागणी. बांगलादेशकडून संत्र्यांवर पुन्हा शुल्कवाढ, बागायतदारांना फटका. प्रति किलोला एकशे त्रेचाळीस ऐवजी एकशे पासष्ट शुल्क आकारणी झाली सुरू. साडेपाच लाख शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटींची नुकसान भरपाई आता मिळणार त्यांच्या थेट खात्यांवरती. दोन वर्षानंतर महाराष्ट्र सरकारला आली जाग. गेली दोन वर्ष शेतकरी होते दूरच. कापूस पिकातील तोटा वाढला, उत्पादनात सातत्याने घट, लागवड क्षेत्रात मोठ्या घटीचे संकेत, त्यामुळे कापसाला पुढील काही दिवसानंतर भाव वाढण्याची शक्यता. द्राक्षाचे पंचवीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटण्याची शक्यता. नाशिक विभागातील स्थिती, मान्सूनोत्तर पावसाचा द्राक्षाला बसलाय जोरदार फटका, त्यामुळे द्राक्षांचे देखील भाव वाढतील. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांविषयीच्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन अपडेट्स, तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद. जय जवान, जय किसान.